साताऱ्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयाच्या महिला डॉक्टरच्या आत्महत्येने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ माजली आहे. या प्रकरणात आता पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने यांचे नाव समोर आलंय. धक्कादायक बाब म्हणजे ज्या अधिकाऱ्याने काही महिन्यांपूर्वी धाडसी कारवाई करून गांजाची तस्करी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला होता, त्याच्यावर आता बलात्कार आणि आत्महत्येस कारणीभूत ठरल्याचा गंभीर आरोप लागलाय. डॉक्टर तरुणीने आत्महत्या करण्यापूर्वी आपल्या हातावरच सुसाईड नोट लिहून ठेवली होती. PSI Gopal बदनेने माझ्यावर 4 वेळा बलात्कार केला, असं त्या तरुणीने स्पष्ट शब्दात लिहिलं होतं. मयत तरुणी ही बीड जिल्ह्यातील रहिवासी होती आणि ती फलटण शहरात पेईंग गेस्ट म्हणून राहत होती. या प्रकरणानंतर संपूर्ण पोलीस दलात खळबळ उडालीय. काही महिन्यांपूर्वी गोपाल बदने यांनी गांजा तस्करांना पकडताना धाडस दाखवत जीवावर उदार झाल्याने त्यांचं कौतुक झालं होतं. पण आता त्यांच्याच विरोधात असा आरोप आल्याने सर्वजण अचंबित झालेत. महिला डॉक्टरच्या कुटुंबियांनी आरोप केला आहे की पोस्टमार्टम रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव आणला जात आहे. या सर्व प्रकरणानंतर साताऱ्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी गोपाल बदने यांना निलंबित केलं असून त्यांना अटक करण्यासाठी विशेष पोलीस पथक रवाना करण्यात आलंय. फलटणसारख्या शांत शहराला हादरवून टाकणाऱ्या या प्रकरणाने पुन्हा एकदा प्रश्न उभा केलाय, जे रक्षक आहेत तेच जर भक्षक बनले तर न्याय कुणाकडे मागायचा?
Ughad Batmya News और दिव्य न्यूज बीड, सच्ची खबरों के लिए सब्सक्राइब जरूर करें।